का गं लता, तू माहेरी कधी जाणार आहे ग?
मला नाही जाणार आता माहेरी गिरी.
का बरं? तू मागच्या वेळेस म्हणली होती मी लय बोर झाले म्हणून, आता मी माहेर जाते म्हणून.
तेव्हा मी येडे होते शिवानीश पप्पा, आता हुशार झाले मी.
म्हणजे तू मान्य केलं तू येडी होती म्हणून.
तुम्ही भांडणं करून मला माहेरी पाठवून देते आणि तुम्ही मोकळे होते.
मी कशाला भांडणं करू? तूच भांडणं करून जात होती.
कोणती बायको जर माहेरी जात असली ना, नवरा म्हणतो नको जाऊ बाई, मला तुझ्या बिगर करमत नाही. आणि माझा नवरा म्हणतो तू कधी जाणार मायराला, तू कधी जाणार मायराला. लगे मोकळे होते मायराला पाठवून दिले. त्या सटवीला घेऊन फिरते आणि इकडं तिकडं. मला माहित नाही काय, म्हणून नाही जाणं मला मायराला.
कोण्या सटवीला घेऊन येतो तो? कोण म्हणे तुला?
अख्खं गाव म्हणू राहिलं काय येडी म्हणीला तर तू उठली का सुटली मायराला जाती, मुद्दा म्हणतो नवरा भांडतो म्हणतोय संग, येडी म्हणी तू.
ते कोण येतात, कोण म्हणलं होतं ते आण बरं समोर.
कोण म्हणलं होतं? तुमच्याच गावातले लोक म्हणले ते शिवानीच पप्पा.
मग आण ना त्यांना समोर, कोण येते तर.
विचारा ना गावात जाऊ, माझ्या बायकोला कोणी सांगितलं म्हणून. ज्याच्यावर डाऊट आहे त्याला विचारा, हाय किंमत.
मला काय गरज पडली?
मला बी माहेराला जायची काही गरज नाही आता. उठाय तू, चालली खुलासा काढायला. तिकडे सांगणार असेल ना माझी बायको उद्या जाणार आहे, परवा जाणार आहे, तू तयार राह म्हणून.
मग ते असे आरोप नको घ्या माझ्यावर हा. काही त्या काही.
काहीच काही आरोप नाही शिवानीश पप्पा, खरं आहे. आता तरी खरं बोला तुम्ही, आता तरी मी माफी मागा तुम्ही. लता आता असं करणार नाही म्हणून मी तुम्हाला माफ करून देईन.
गजब बेइज्जती है.
मी लय मोठ्या मनाची आहे.
गरीब माणसावर आरोप करते तू.
गरीब आणि तुम्ही हा गाड्या कालच्या पेपरला आलं होतं गणेश गायकवाडले गरीब आहे म्हणून.
हा. हा, ते नाव नाव माझंच होतं ते.
हा ना.
हम्म. त्याच्यात कामं पडली आणि तिकडे उधळती कामं सोडून.
तुम्हाला नाही दिसत का काम? मला येऊन सांगते तर.
मग मला दिसलं म्हणून तुला सांगितलं मी काम.
हा ना, तुम्हाला दिसलं मग त्या सटवील जाऊन नाही सांगितलं कापूस पिकायला चाल म्हणून या साला.
कोणती सटवी?
कसं चेहरा खुलवतो सटवी म्हणल्यावर. काय सांगायची गरज आहे मला कोणा, तुमचा चेहरा सांगतो मला.
मग आपल्यावर नाव नको घ्यायचो, मला हसू येतं हा.
बरं हसू येतं तुम्हाला, मला कोण नाही येत हसू? पहा बरं. आता इथून पुढे मी कधीच माहेराला जाणार नाही, तुमच्या माग मागच राहील मी एखाद्या सावलीवानी. गेले ते दिवस, राहिले आठवणी. <laughs> आठवणी काढत होते ना तुम्ही. चला उठाय ना.
आणि तू कधी जाणार बाहेर?
आलं परत परत मायराचं टॉपिक आलं.
ते सहज विचारलं मी. बरं सांग, कधी जाणार तू माहेरी?
मला जाणं नाही, जाणं नाही, जाणं नाही. अजून काय सांगू मी, सांगा.
बरं ते जाय नको जाऊ, पण इकडून पुढे असे आरोप घ्यायचो नको माझ्यावर. मी कसं वाटतो का लती तुला?
मग कोण म्हणते तीनदा तीनदा माहेराला जाय म्हणून?
अगं सहज चालली होती आपली मजा.
आता लोक भरपूर मला काही सांगते तुझ्याबद्दल, तुला काम येत नाही, हे होत नाही, ते होत नाही. पण मी आलो तुझ्याकडं, आपलं नवीन लग्न झालं तर लोक काय म्हणते, तिला स्वयंपाक येत नाही, तिला शेतीतलं काम येत नाही. पण आलो का तुझ्यापर्यंत? नाही आलो ना. लोक भांडणं लावलंच असतील ते.
तेवढं मला माहिती, लोक भांडणं लावलं राहते, मी काही ऐकत नाही त्याची. चालली एक माझ्या, मला विश्वास आहे तुमच्यावर.
मी तेच सांगू राहिलो, असं कोणी काही म्हणलं तर त्याच्यावर विश्वास नको ठेवत जू.
सॉरी.
डोळ्यानं पाहिलेलं आणि कानानं ऐकलेलं फरक असतो लते. डोळ्यात आणि कानाचं किती अंतर आहे?
चार बोटाचं अंतर.
हा, मग तेवढं लक्षात ठेवायचं आहे.
वाह, क्या सीन है!
एकदम पुढे लक्षात ठेवायचं हा?
हा.
ऐकलं का? मग कधी जाणार माहेरी?
आपण दोघं जण जाऊ सोबत.
बर बर, त्या पप्पाला मटण गिटण आणून ठेवायला लाव, येऊ जाऊ आपण.
बर बर.